नमस्कार, माझं नाव विभा रोहित फडतरे आहे. मी तिसरीत शिकत आहे. संस्कृत संस्कृती संवर्धन संघ आयोजित स्पष्ट संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण स्पर्धा दोन हजार पंचवीस यामध्ये द्वितीय गटातून सहभागी झाली आहे. श्रीमद भगवद गीता हा हिंदूंचा श्रेष्ठ धर्मग्रंथ आहे, जो आपल्याला योग्य दिशेने जाण्याची प्रेरणा देतो. श्रीकृष्णाने अर्जुनला दिलेला उपदेश हा मानवी जीवनातील प्रत्येक टप्प्यांवर एक मार्गदर्शक ठरला आहे. अध्याय सोळावा, दैवासुर संपत विभाग योग. या अध्यायात श्रीकृष्णांनी मानवी स्वभावाचे दोन प्रकार सांगितले आहेत, दैवी गुण आणि आसुरी गुण म्हणजे संपत्ती. दैवी गुणांमध्ये क्षमा, सत्य, अहिंसा, आत्मसंयम हे गुण असतात. जर आपण हे गुण मिळवले तर आपण नक्कीच देवाचे प्रिय भक्त होऊ. पहिला श्लोक, श्री भगवान उवाच अभयं सत्व संशुद्धिर् ज्ञान योग व्यवस्थितिः दानं दमश्च यज्ञश्च स्वाध्यायस्तप आर्जवम. जिथे भीती नसते, अंतःकरण स्वच्छ असतं. ज्ञानयोग आणि कर्मयोग कुठे वापरायचं, निर्णय घेता येणं, कुठले गुण कधी वापरायचे हे येणं. एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा की आपण जेव्हा पण दान करतो तेव्हा आपले आपण निस्वार्थी भावनाने दान केलं पाहिजे, ते पण कुठल्याही फळाची अपेक्षा न करता. चौथा श्लोक, दंभो दर्पोऽभिमानश्च क्रोधः पारुष्यमेव च अज्ञानं चाभिजातस्य पार्थ संपदमासुरीम्. दिखाऊपणा, जिथे मनात एक आणि दाखवणार दुसरंच. स्वतःकडे स्वतःच काय आहे ते तर कौतुक करणं, ज्याच्यामुळे दुसऱ्याला त्रास होईल. आसुरी गुणांमध्ये क्रोध, अहंकार, कपट, मोह, लोभ, अधर्म, असत्य हे गुण असतात. जर आपण हे गुण मिळवले तर आपली भगवत प्राप्ती कधीच होणार नाही. श्रीकृष्ण पार्थाला म्हणतात की हे पार्था, हे सगळे सहा आसुरी गुण आहेत. तुम्हाला एक गोष्ट सांगू, श्री श्रीकृष्ण जेव्हा हे श्लोक म्हणताना अर्जुनाला महाभारताच्या वेळेस हे सांगतात की अर्जुना, तू काळजी करू नको, तू दैवी संपत्तीचे गुण घेऊन जन्माला आला आहे. समजा आपल्याकडे कोणी मदत मागते तर आसुरी प्रवृत्ती.
लोक काय करतील? लक्ष नाही देणार, म्हणजेच दुर्लक्ष करतील, त्रास देतील, हसतील, निंदा करतील आणि अपमान पण करू शकतात. पण दैवी प्रवृत्तीचे लोक त्यांच्या समस्येचा तोड कसा काढायचा ते बघतील आणि नक्कीच त्यांची एक उपाय सांगतील. हाच फरक असतो दैवी आणि आसुरी गुणांमध्ये. जर आपण दैवी गुण मिळवले तर आपली भगवत प्राप्ती होऊन जाईल, पण आसुरी गुण मिळवले तर नाही होणार. निर्णय आपल्याच हातामध्ये असतो. आपण जे मिळवलं आहे तेच आपल्याला भोगायला मिळतं. जसं आपण म्हणतो ना, पेराल तसेच उगवाल. निवड आपल्या हातात आहे की आपण देवाचं द्वार शोधतो का आपण नरकाचे तिन्ही द्वार खोलतो. धन्यवाद.